राजकारणामध्ये सध्या अनेक भेटीगाठींचं राजकारण रंगताना दिसतंय. अशातच राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांनी बोलावल्यास आपण नक्कीच भेटायला जाईन असं स्पष्टही केलंय. त्या मात्र त्यावर कोणतेही राजकीय अर्थ काढू नयेत असं देखील ते म्हणाले. पुण्यामध्ये पत्रकारांशी बोलताना संजय शिरसाट म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी भेटायला बोलावलं तर मी नक्कीच जाईन. या भेटीमध्ये राजकीय चर्चा होती का हे विचारू नका. शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटीवरून देखील त्यांनी उदाहरण देत सांगितलंय की ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर त्यांना शुभेच्छा आहेत. यावेळी त्यांनी इम्तियाज जलील यांच्यावर बोलण्यास नकारही दिलाय आणि सांगितलं की मला थोडा वेळ द्या, मग मी पूर्ण ताकदीनिशी बोलेन. शिरसाट यांनी यावेळी अहमदाबाद विमान दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त करत सांगितलं की ही मन हेलावणारी घटना होती. याबाबत चौकशी होणार असून भविष्यात अशा घटना टाळाव्यात यासाठी योग्य ती पावले उचलली जातील. मंत्री शिरसाट यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांना निधी मिळतोय, नाराजी नाही. त्यांच्या वक्तव्यातून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो गोंधळाचा काळ आहे त्यात थोडंसं स्थैर्य आलंय असं दिसून येत आहे.
भाषणामध्ये तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना म्हणाला की मी नावाने बदनाम झालेला आहे. असं नेमकं काय वाटलं तुम्हाला की तुमचं नाव संजय शिरसाट आहे आणि तुम्ही बदनाम झालेला आहे, काय संदर्भ नेमका?
असं नसतं. आता गेले उठावानंतर प्रेस समोर जाताना संजय शिरसाटांनी हे सर्व जे महाविकास आघाडीचे लोक होते यांना अंगावर घेण्याचं काम केलं आणि मग त्यांना संजय शिरसाट टार्गेट व्हावा किंवा संजय शिरसाटला बोलावं, हे असं सर्व घडत असताना राजकारणामध्ये त्याच्यामुळं अंगावर घेण्याची ज्याला ताकद म्हणतात, मीही ते लोकांना सांगत होतो की माणसांनी कोणतंही संकट असलं तर ते अंगावर घेतलं पाहिजे, हे त्याच्या मागचा उद्देश होता.
सर, इम्तियाज जलील यांच्या विरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला.
हे त्याच्याबद्दल जमीन मला तर तो त्या त्या माणसाच्या बद्दल बोलायचं नाही, त्याला मी योग्य ते उत्तर देईल.
अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय सर तुमच्यावर जे खोटे आरोप.
असे आरोप करणारे जास्त काळ टिकत नसतात.
सर, एम I D सीचा विषय असेल किंवा मग तुमच्या हॉटेलच्या संदर्भातला विषय असेल, तुम्हाला सातत्याने टार्गेट केलं जाते, हे महायुतीकडनंच घडते अशी एक चर्चा सुरू आहे.
कोणताही विषय असेल त्यांनी तर अहो यांचे बोल यांचे बोलवते धनी कोण आहे ते तुम्ही सर्वांना माहिती आहे, सगळं जग जाणून आहे. का करतायत, काय दुश्मनी आहे, कशामुळे होतंय, याच्या मागं कोण आहे ते सर्व जाहिरीतले शुक्राचार्य मला माहित आहेत. कोण त्यांना हड्डी त्यांच्या तोंडात देतंय याची सुद्धा मला जाणीव आहे. म्हणून मी एक योग्य
कोण आहेत पण हे? तुम्ही स्पष्ट नाव सा- पण
पक्षातलेच आहेत, महायुतीतले
मला
नाव नाव
आहेत.
मला माझ्यावर आरोप होताना त्याचा खुलासा करताना पूर्ण ताकदीनिशी मी करेल, थोडासा वेळ द्या.
सर, जाणून बुजून
पण जाणून बुजून
दुसरं म्हणजे
बदनाम केली जाते का तुमची?
बदनाम न- विभाग असेल तुमचं किंवा तुमचं
अरे सोडा, काय करायचं त्याचं, दुसरं काही आहे?
सर सर काल जो एअर इंडियाचा एअर इंडियाचा अपघात झालेला आहे, त्यानंतर मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेली जी झोपडपट्टी आहे याचा सुद्धा प्रश्न आहे.
काम असेल त्या संदर्भात हे.
तिथं पुनर्विकास जो होणार होता तो सुद्धा अजून झालेला नाहीये. भविष्यामध्ये अहमदाबाद सारखी घटना सुद्धा Pune मुंबईमध्ये तिथं घडू शकते, तर काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारकडनं, तुम्ही काय प्रयत्न?
काल विमानाची जी काही दुर्घटना झाली ती सगळ्या भारताला, देशातल्या प्रत्येक नागरिकाला जाणीव करून देणारी होती, त्यांचं मन हेलवणारी होती.
आज जर तुम्ही पाहिलं, फेसबुक असेल या इतर ठिकाणी असेल, लहान मुलं असेल, कुटुंब असेल, त्यामध्ये गेलेलं आहे. आणि याची काळजी दक्षता घेण्यासाठी सगळं आता झाली ती चूक झाली, कशी झाली, कुणामुळे झाली, तो भाग वेगळा चौकशीचा असेल, परंतु सर्वजण आता अलर्ट मोडवर आलेले आहेत. आज तुम्ही जाऊन पाहाल, पुन्हा पुण्यामध्ये सुद्धा एअरपोर्ट अथॉरिटीशी आता ही बैठक आज झालेली आहे. प्रत्येक ठिकाणचा हा पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने सर्वे हा सरकारने सुरू केला आहे. त्याच्या बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे आणि मला वाटतं भविष्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडू नये याचा सरकारचा प्रयत्न आहे.
सर, निधी निधीचा एक प्रश्न आहे सर. अ, सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही असा आरोप तुम्ही सातत्याने करता. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, पण अ, तुमचेच जे मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्याला तर निधी मिळतो, मग नेमका तुम
आता मला आता मला मलाही मलाही सरळ हाताने आता निधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हा
माझी आदेश दादाबरोबर बैठक झाली, भेट झाली गेल्या मंगळवारी, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सुद्धा तातडीने मला निधी वितरित केला आहे.
नाराजी नाही आता.
नाराजी नाहीये का
आता नाराजी नाही आहे, नाही.
काल मुख्यमंत्री आणि
राज ठाकरे भेटले, याच्यानंतर वेगवेगळ्या चर्चा होत आहेत की सत्तेतल्याच लोकांना काही अ, आद- नि-
ठाकरेंना एकत्रित पाहायचं नाहीये का सत्तेतल्या लोकांना, असा प्रश्न निर्माण, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील असं बोललं जात असताना मुख्यमंत्री आणि
मी आम्ही सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. उबाठा गट आणि मनसे एकत्र येत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये कोणी एकत्र येऊच नये अशी कुणाची भावना आमची मुळात नाही आहे, परंतु राजकीय बाजू सोडून सुद्धा काही नाते हे जे आम्ही जपतो. राजसाहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो. मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो. हे ना हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे. म्हणून राजसाहेब सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा भेटतात, एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा भेटतात. त्याचा अर्थ तुम्ही आता असं लावून घेऊ नका की उद्धव साहेबाची डिमा बोलणे झालं की संजय शिरसाट पळाला, असं त्याला त्याचा त्याला अर्थ लावू नका. मी राजकारणामध्ये सर्व आता अजितदादा शरद पवार भेटत नाहीत का? भेटतात. याचा अर्थ काय होतो? म्हणून हे भेट जी झालेली त्यांची निश्चित त्याच्यामध्ये काही राजकीय चर्चा होतात, परंतु ते सांगण्याचा अधिकार फक्त त्यांना प्राप्त होतो.
साहेब, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे आज, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
नाही, पण तुमची शिवसेना शिवसेना
आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा. पोरांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. ना वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. त्यांना फार फार शुभेच्छा. भविष्यामध्ये आणखीन मोठा नेता ते व्हावेत ही आमची त्यांना मनापासून शुभेच्छा.
दिल्लीमधून जे संभाजीनगरला विमान आलेलं.